हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता श्रावण सोमवार चालू झाले आहेत, तर उपवासासाठी आपल्याला रोज रोज शाबू बनवून तेच तेच शाबू बनवायचे, तीच तीच खिचडी बनवून खाऊन जर कंटाळा आला असेल तर त्यासाठी मी ही नवीन रेसिपी बनवली आहे. त्यासाठी मी हे शाबू रात्रभर भिजत घातले होते. हे अशा प्रकारे व्यवस्थित असं भिजवून घेतलं आहे आणि त्यात शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्यामध्येच मिरची यांचे वाटण मी हे तयार करून घेतले. हे आपल्याला ह्यात मिक्स करायचं आहे. आणि हे 2 बटाटे घेतले आहेत शिजलेले, हे आता ह्यात कुस्करून घेऊ आपण. आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण एक गोळा बनवतो त्या प्रकारे ह्याचे गोळे बनवून घ्यायचे. म्हणजे ह्यापासून आपल्याला एक थालीपीठ बनवायचं आहे, म्हणून त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं ह्याचा गोळा बनवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला थालीपीठ थापता आलं पाहिजे व्यवस्थित. अशा प्रकारे ह्याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आणि ह्यात जेवढ्या आकाराचे म्हणजे जेवढ्या साईजचे तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे त्या साईजचे तुम्ही गोळे बनवून घ्या. तुम्हाला हातावर थापता येत असेल तर हातावर थापवा, नाहीतर डायरेक्ट तव्यावर देखील तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे मी हे गोळे बनवून घेऊन थालीपीठ करणार आहे. यासाठी थोडा पाण्याचा वापर देखील तुम्ही करू शकता, नाहीतर ते हाताला जास्त चिटकेल. उपवासासाठी आहे त्यामुळे ह्यात मी जास्त जिरं घातलं नाही, कोथिंबीर घातलं नाही, फक्त शेंगदाणे आणि मिरची यांचे वाटण, थोडे मीठ घातलं आहे. आणि शाबू हे पावशेर घेतलं होतं मी. मगाशी तुम्हाला मी वजन सांगितलं नाही किती प्रमाणात घेतलं आहे ते. आता आपण हाताला थोडं पाणी लावून घेऊ आणि आता आपल्याला गोळा हा असा ज्याप्रमाणे आपण हातावरची भाकरी बनवतो त्याप्रमाणे असं ह्याला दाबत जायचं. जर तुम्हाला तव्यावर ठेवून करता येत असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता, किंवा असं हाताने दाबून देखील हातावरची आपण ज्याप्रमाणे भाकरी बनवतो त्या प्रकारे ह्याला बनवून घ्यायचं.
आणखीन मोठा हवा असेल तर आणखीन थोडा गोळा मोठा तुम्ही घेऊ शकता. आता मी हे तवा गरम करायला ठेवलेला आहे मुळातच गॅसवर. आता आपण हे तव्यावर शेकाय देऊया. तवा आपला पूर्ण गरम झाला आहे व्यवस्थित असा. हे पहा, आता ह्यावर आपण थोडं तेल सोडून घेऊ. आणि हे बनवलेले थालीपीठ ह्यावर असं ठेवून देऊया आणि 1-2 मिनिटासाठी आपण ह्यावर ताट झाकूया, जेणेकरून ते व्यवस्थित असं शिजलं जाईल. 1-2 मिनिटं ठेवायचं. गॅस आपला मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आहे. 2 मिनिटानंतर आपण पाहू आपले थालीपीठ कशा प्रकारे बनतं ते. 2 मिनिट झाले आहेत. आपण आता ताट उचलून पाहू. हे पहा, अशा प्रकारे उलटता आलं पाहिजे आपल्याला. हे आता एका साईडने व्यवस्थित असं भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने हे अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. असं भाजल्यामुळे काय होते की ते शाबू आतला व्यवस्थित उमलला जातो, कच्चा कच्चा राहत नाही. खायलाही खूप छान आणि टेस्टी लागतं. उपवासासाठी नवीन काहीतरी बनवलं असं देखील आपल्या मनाला समाधान लागतं. त्यामुळे मी ही नवीन रेसिपी बनवली आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणी बनवू शकता, नारळाची चटणी बनवू शकता. त्यासोबतही ही शाबूचे थालीपीठ खाल्ले जाते. आणि ह्याला तेलाचं प्रमाण जास्त लागत नाही, त्यामुळे ते जास्त तेलकटही होत नाही. व्यवस्थित असं म्हणजे हेल्दी असं आपलं हे शाबूचं थालीपीठ बनवून तयार होतं. हे पहा, सर्व बाजूने असं हे व्यवस्थित भाजले गेले. अशाच प्रकारे आता आपल्याला राहिलेले सर्व शाबूचे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. हे पहा, हे अशा प्रकारे आपले शाबूचे थालीपीठ बनवून तयार झाले आहे. त्यासोबत ही दही घेतले आहे. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.